नमस्कार, आपण पाहतात MARATHWADA 11 NEWS. Dabhadi परिसरात जोरदार पाऊस. बदनापूर तालुक्यातील दाभाडी परिसरात 8च्या सुमारास जोरदार पाऊस झाला असून या पावसामुळे काही पिकांना दिलासा तर काही पिकाचे नुकसान होणार. वादळी वारे नसल्याने काही 80 पिकांना फटका बसणार नसल्याचे चित्र परिसरात दिसत आहे. मात्र प्रत्यक्षात आता ज्वारीचे पीक चांगले बहरले असून आणि त्याची वाढही भरपूर प्रमाणात झालेली असून या पावसामुळे ज्वारीच्या पिकांचे नुकसान होते की काय याची चिंता बळीराजाला पडली आहे. ज्वारीचे पीक नेमकेच कणसे टाकत आहे आणि बहरत असलेल्या पिकाचे पावसाने बहार गळून जातो की काय याची चिंताही बळीराजाला लागली आहे. गेल्या 3-4 वर्षापासून शेतकऱ्यावर संकटामागून संकट येत असल्याने शेतकरी राजा हतबल झाला आहे. प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर, जालना.